वाशिम जिल्ह्यातील मेडशी येथे तांडा वस्तीतून रस्त्यावर रस्ता, पाच लाख शासन निधीला चुना, मोहन राठोड यांचा आरोप. वाशिम जिल्ह्यातील मेडशी येथे प्रसिद्ध पिसाट सदस्याने पोस्टरबाजी चालवत शासनासह सर्वसामान्यांची दिशाभूल चालवली असून सत्तेच्या गुर्मीत चक्क सर्वच विकास कामे खेचून आणल्याचा देखावा चालवलाय. निगरगट्ट प्रशासन मात्र गेंड्याची कातडी पांघरून बसले असल्याने जिल्हा परिषद सदस्यांची हिंमत वाढली आहे. तांडा वस्ती सुधार योजनेअंतर्गत पाच लाख रुपये निधी आणला असल्याची बतावणी करून जनतेची दिशाभूल चालवली आहे. जिल्हा परिषद सदस्याने ठेकेदार ग्रामपंचायत प्रशासनाच्या संगनमताने तांडा वस्ती सुधार योजनेअंतर्गत पाच लाख रुपये निधीतून दोन हजार चौदा पंधरा मध्ये काम झालेल्या सिमेंट रस्त्यावरच सिमेंट रस्ता बनवून त्यांना कोणाचेच भय नसल्याचे दाखवून दिले आहे. याबाबत संबंधितांवरती कार्यवाही करण्याची मागणी माजी उपसरपंच मोहन राठोड यांनी मुख्य कार्य अधिकारी यांना दिलेल्या निवेदनातून केली आहे.
तांडा सुधार वस्तीचे याच्या आधी काम झालेले आहे दोन हजार चौदा पंधरामध्ये, तरी त्याच्यावरच हे काम करीत पुन्हा करत आहे.
दोन हजार पुन्हा करत आहे आणि शासन
शासनाचा निधी हा लुबाडत आहे, तरी पण याची कारवाई करावी किंवा चौकशी करून कारवाई कारवाई करावी.
लुबाडत कारवाई.
Vinod Tayde, S B N Marathi, Washim.